नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदे गटाच्या तीन विद्यमान खासदारांना मिळणार डच्चू, 12 जागेवरील संभाव्य उमेदवारीचे नाव जाहीर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मागील काही दिवसापासून जागा वाटपावरून महायुतीच्या नेत्यांमध्ये खलबत्ते सुरू आहेत. महाराष्ट्रात 45हून अधिक जागा जिंकण्याचे ध्येय महायुतीने ठेवले आहे. भाजपाने महाराष्ट्रातील 20 जागा जाहीर केल्या असल्या तरी शिंदे गट आणि ajit pawar गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली नव्हती. मात्र आज शिंदे गट 14 जागा लढणार असून 12 जागेवरील संभाव्य उमेदवारीची यादी समोर आली आहे. त्यातील तीन विद्यमान खासदारांना डच्चू देण्याची शक्यता आहे. मंत्री संजय राठोड यांनी भावना गवळी यांच्या जागी निवडणूक लढवावी असा अहवाल भाजपाने मुख्यमंत्री eknath shinde यांना दिला आहे. रामटेकचे खासदार कृपालजी तुमणे आणि कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. भाजप आणि शिवसेनेच्या सर्वेत या तीन विद्यमान खासदारांची जागा धोक्यात आहे. तर पालघरचे राजेंद्र गवित ही भाजपामधून आलेले उमेदवार आहेत, त्यामुळे ही जागा भाजपाला जाऊ शकते किंवा गावित पुन्हा शिवसेनेचे उमेदवार असू शकतात. पाहुयात कोणत्या जागेवर कोणाला मिळणार उमेदवारी. हेमंत पाटील यांना हिंगोली, श्रीरंग बारणे यांना मावळ, भावना गवळी वाशिम यांना मिळू शकतो डच्चू, त्यांच्या जागी संजय राठोड यांना उमेदवारी मिळू शकते. धैर्यशील माने हातकणंगले, सदाशिव लोखंडे शिर्डी, हेमंत गोडसे नाशिक, कृपालजी तुमणे रामटेक यांना मिळू शकतो डच्चू. श्रीकांत शिंदे कल्याण, राहुल शेवाळे ईशान्य मुंबई, राजेंद्र गावित पालघर. गावित हे भाजपातून आलेले उमेदवार, त्यामुळे ही जागा भाजपाला जाऊ शकते किंवा गावित पुन्हा शिवसेनेचे उमेदवार असू शकतात. प्रतापराव जाधव बुलढाणा, संजय मंडलिक कोल्हापूर यांना मिळू शकतो डच्चू. राज्यात भाजप लोकसभेच्या 31 ते 32 जागा लढवण्यावर ठाम होते, तर शिवसेना शिंदे गटाला 12 ते 13 जागा आणि ajit pawar गटाला 4 जागा देण्याबाबत भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या विचारविनिमय सुरू होता. जागा वाटपाचा अंतिम निर्णय हा दिल्लीत होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. उमेदवार निवडीमध्ये महायुतीकडून धक्कातंत्र वापरण्याची शक्यता असून अनेक विद्यमान खासदारांचं तिकीटही कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटासह भाजपाच्या विद्यमान खासदारांमध्ये धाकधूक आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.